ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नारायणगाव येथे वाणिज्य विभाग व संशोधन केंद्र यांच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले. या शिक्षक दिन कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी शिपायापासून ते प्राध्यापक व प्राचार्य अशा भूमिका सादर केल्या. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य जी. बी. होले यांनी विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाचे महत्त्व विशद केले. वाणिज्य विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस. डी. टाकळकर यांनी शिक्षकांविषयी असलेला आदर, शिक्षक हा पवित्र कार्याचे काम करत असून अनेक युवक घडवण्याचे कार्य सातत्याने करत असतो, असे विचार व्यक्त केले. शिक्षक दिनाच्या निमित्ताने महाविद्यालयातील सिद्धी आर्वीकर हिने प्राचार्य, तेजस मदे याने उपप्राचार्य व पुनीत वाकचौरे यांनी वाणिज्य विभाग प्रमुख म्हणून भूमिका साकार केल्या. आदिती चाळक, गौरी आरोटे, सेजल सहाने, निकिता खुळे, राधिका थेटे या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी सूरज शिंदे, ओंकार भोर, ज्ञानेश्वर खांडगे, सुजित मुटके या विद्यार्थ्यांनी देखील शिपाई वर्गाची भूमिका पार पाडली. विद्यालयातील वाणिज्य विभागातील 70 विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून आपला सहभाग नोंदवला. व्यवसाय प्रशासन विभाग प्रमुख डॉक्टर अनुराधा घुमटकर, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, प्राध्यापक आकाश कांबळे, प्राध्यापक वामन, प्राध्यापक वैभव शिंदे, प्राध्यापिका पूजा वावळ, प्राध्यापिका प्रतिभा मोहिते, प्राध्यापिका वाघ मॅडम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए. बी. कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन प्राध्यापक डॉक्टर व्ही. एम. मोडवे, डॉक्टर मधुरा काळभोर, प्राध्यापिका एस. ए. जगदाळे, प्राध्यापिका डॉक्टर एस. बी. खरात, प्राध्यापिका तनुजा वाघ, प्राध्यापिका पूनम आवटे, डॉक्टर व्ही. टी. पाटे, प्राध्यापक डॉक्टर ए. ए. जगदाळे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार अनुष्का खैरे यांनी मानले.